नमस्कार, आज आपण स्ट्रॉबेरी मिल्कशेक कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 5 ते 6 स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यासोबतच मी 2 ते 3 चमचे स्ट्रॉबेरी आईस्क्रीम घेतलेला आहे. 1 ग्लास दूध गरम करून फ्रीजमध्ये आपण हे पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे इथे मी साखर घेतलेली आहे. आता इथे मी एक मिक्सरचा जार घेतला आहे व आपण यामध्ये स्ट्रॉबेरी ॲड करूयात. यामध्ये मी दूध ॲड करत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे साखर ॲड करूयात. इथे मी 2 चमचे स्ट्रॉबेरीचं आईस्क्रीम घेतलेलं आहे व 2 चमचे इथे मी स्ट्रॉबेरी आईस्क्रीम नंतर वापरण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित ब्लेंड करून घेऊयात. स्ट्रॉबेरी ब्लेंड व्हायला थोडा वेळ लागतो. आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक एकदम रेडी आहे. आता आपण हा थोडासा डेकोरेट करून घेऊयात. इथे मी एक स्ट्रॉबेरी घेतलेली आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कट करून इथे आपण ही ग्लासला लावून घेणार आहोत. चवीला हा स्ट्रॉबेरी मिल्कशेक अतिशय अप्रतिम लागतो व झटपट तयार होतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आता आपण यामध्ये पुन्हा स्ट्रॉबेरी आईस्क्रीम ॲड करणार आहोत व आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक एकदम रेडी आहे. धन्यवाद.